नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे तुझी रिक्वेस्ट दादा अर्थसंकल्प सादर झाला केंद्र सरकारचा त्याच्यावर संजय राऊत म्हणतात किमान बहात्तर तास लागतात अर्थसंकल्प समजायला आणि मोदी जोराजोरा हो ते भाग वाचत होते मोदींना अर्थसंकल्प काय समजला मूर्ख माणूस आहे दहा वर्ष ते पंतप्रधान आणि भारत देशाची त्यांनी जागतिक अर्थव्यवस्थेने भारताला दोन हजार चौदामध्ये जो भारत चौदाव्या क्रमांकावर होता तो पाचव्या क्रमांकावर आणला अर्थव्यवस्था कळल्याशिवाय का एका बंद खोलीत बसून टीका करणं या पलीकडे संजय राऊतला टीका करणं निंदा नालस्ती करणं हा त्याचा गुण आहे त्यामुळे त्याच्या कुठल्या वाक्याची टीकेची दखल घेऊ नये असं मला वाटतं माननीय मोदी साहेबांनी या देशाला नजीकच्या काळात जागतिक अर्थव्यवस्थेत तिसऱ्या कामावर लवकरच आणतील अशी माझी अपेक्षा आहे आणि त्यामुळे मोदींमुळेच हा भारत विकसित भारत म्हणून नावारूपाला येणार आहे आणि याची मला खात्री आहे त्यामुळे संजय राय राऊत यांच्यासारख्या माणसाने अशा विषयावर बोलू नये तो विषय त्याचा नाही टीका करावी निंदा नालस्ती करावी बदनाम करावं या पलीकडे त्याला काय बोलता येत नाही त्याने बोलू नये पंतप्रधानांवर तर बोलू नये चल